नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
एक धाव व्यसन मुक्तीसाठी म्हणून गोंदिया पोलिसांनी पाच किलोमीटर मिनी मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करून पोलीस अधीक्षक श्री गोरख भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली धावकांना मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. मानपाडा पोलीस स्टेशन डोंबिवली येथे कार्यरत असलेले पोलीस हवालदार श्री विकास माळी यांनी अतिउल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांना ठाण्याचे जॉईंट सीपी सन्माननीय श्री ज्ञानेश्वर चव्हाण यांच्या शुभ हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. प्रतिनिधी विश्वनाथ शेनाय. पालघर पालकमंत्री श्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जव्हार येथे जनता दरबाराचे आयोजन. प्रतिनिधी उपसंपादक मंगेश उईके. आदिवासी कुटुंबांना रोजगार पुरवण्यात पालघर जिल्हा महाराष्ट्रातील अग्रेसर जिल्हा पालकमंत्री श्री गणेश नाईक यांचे मत. प्रतिनिधी उपसंपादक मंगेश उईके. पालघर येथे स्वातंत्र्य लढ्यातील पाच हुतात्म्यांना खासदार हेमंत सावरा, आमदार राजेंद्र गावित, आमदार विलास तरे, माजी आमदार श्रीनिवास वनगा, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अपर जिल्हाधिकारी भाऊसाहेब फटांगरे, तहसीलदार शेंडगे यांनी वाहिली आदरांजली. प्रतिनिधी उपसंपादक मंगेश उईके. स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्यमंत्री सहायता निधी कक्षामार्फत नांदगाव बोईसर येथे स्वच्छता मोहिमेचे आयोजन संपन्न. प्रतिनिधी उपसंपादक मंगेश उईके. वसई तालुक्यातील विरार पूर्व जीवदानी पाडा येथील जिल्हा परिषद शाळा जीवदानी नगर येथे C I B टीमतर्फे शालेय विद्यार्थ्यांना शालोपयोगी वस्तूंचे वाटप. प्रतिनिधी निलिमा कदम. गोंदिया जिल्ह्यातील रावणवाडी पोलिसांनी हद्दीतील नागरिकांचे हरवलेल्या मोबाईलचा तांत्रिक पद्धतीने शोध लावून पंधरा महागडे मोबाईल एक लाख पन्नास हजार रुपयांचे मूळ मालकांना केले परत. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. लातूर स्थानिक गुन्हे पोलिसांनी अकरा लाख अडतीस हजार रुपयांचा प्रतिबंधित गुटखा वाहनांसह जप्त करून दोन आरोपी भीमाशंकर गोडबोले आणि साई थोरात यांच्या विरोधात केला गुन्हा दाखल. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. अकोला पोलीस दलातर्फे मिशन उडान अंतर्गत run for drugs free India मॅरेथॉनच्या आयोजनात पाच हजार नागरिकांनी घेतला उत्स्फूर्त प्रतिसाद. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. पुणे गुन्हे शाखेने वाघोली भागात छापा कारवाई करून एकूण शहात्तर लाख एक हजार सातशे दहा रुपयांचा तीनशे एक्कावन्न ग्रॅम पाचशे दोन मिलीग्रॅमचा मॅफेड्रॉन अंमली पदार्थ जप्त करून आरोपी रामेश्वरलाल अहिर आणि नक्षत्र अहिर यांच्या आवडल्या मुसक्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.